निपक्ष व निर्भीड वृत्तपत्र दैनिक आत्ताचा एक्सप्रेस.
आज अमृत भारत योजनेच्या अंतर्गत एकशे तीन रेल्वे स्टेशनचं लोकार्पण केलेलं आहे. देशामध्ये मोदी सरकार आल्यानंतर रेल्वे विभागाचा कायापालट चालू झाला. Vande Bharat train, Namo Bharat train, Amrit Bharat train या विविध ट्रेन्सने परदेशातल्या ट्रेन्सची अनुभूती सामान्य भारतीयांना दिली आणि भारतातही अतिशय स्वच्छ आणि वेगवान ट्रेन चालू शकते हे मोदीजींनी दाखवून दिलं. चौतीस हजार किलोमीटरच्या नवीन लाईन्स या मोदीजींनी या अकरा वर्षात टाकल्या, ज्या जर्मनी या देशाच्या एकूण नेटवर्कपेक्षा जास्त एवढ्या लाईन्स केवळ अकरा वर्षामध्ये भारतामध्ये मोदीजींनी टाकलेल्या आहेत. याचाच एक भाग म्हणून एकाच वेळी देशातले एक हजार रेल्वे स्टेशन पुनर्विकसित करून रेल्वे स्टेशनवर आधुनिक सोयी देणं आणि मोठे रेल्वे स्टेशन एअरपोर्ट सारखे सुंदर आणि सुसज्जित बनवणं अशा प्रकारचा एक कार्यक्रम हातात घेण्यात आला होता. या अंतर्गत महाराष्ट्रातलेही शंभर पेक्षा जास्त स्टेशन्स पुनर्विकसित होत आहेत. त्यातल्या पंधरा स्टेशनचं पुनर्विकासाचं काम पूर्ण झाल्यामुळे आज त्याचं लोकार्पण झालंय, ज्याच्यामध्ये मुंबईतले चार परेल, चिचपोकळी, माटुंगा आणि वडाळा रोड यासोबत कोकणातलं शहाड, त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील Amgaon, Chanda fort, Deolali, Dhule, Savda, Lasalgaon, Murtizapur junction, Kedgaon, Lonand junction, Netaji Subhashchandra Bose Itwari junction अशा प्रकारचे पंधरा महाराष्ट्रातले रेल्वे स्टेशन्स त्याचा कायापालट होऊन त्याचं आज लोकार्पण झालेलं आहे. आपल्याला कल्पना आहे, पुणे स्टेशन असो, नागपूर स्टेशन असो की छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस जे मुंबईचं सगळ्यात महत्त्वाचं स्टेशन आहे त्याचाही कायापालट चाललेला आहे. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला तर दोन हजार आठशे कोटी रुपये खर्च करून देशातलं सर्वात आधुनिक अशा प्रकारचं रेल्वे स्टेशन हे माननीय मोदीजी तयार करतायत. त्यामुळे रेल्वेचं बदललेलं स्वरूप आपल्याला पाहायला मिळत आहे. आपल्या सबर्बन रेल्वेचे स्टेशन्स, त्यावर एस्केलेटर लावणं असेल, पिण्याच्या पाण्याच्या व्यवस्था असतील, स्वच्छतेच्या व्यवस्था असतील, इतक्या मोठ्या प्रमाणात इन्फ्रास्ट्रक्चरचं काम सामान्य भारतीयांकरता मोदीजींच्या माध्यमातून झालंय आणि आपली रेल्वे ही जगातल्या आधुनिकतम रेल्वेमध्ये आता सामील होते आहे. खरं म्हणजे मला असं वाटतं की याकरता देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांना जेवढा धन्यवाद द्यावा तेवढा कमी आहे. मी महाराष्ट्राच्या वतीनं त्यांचे आभार मानतो.